Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. प्रभाग क्रमांक चौतीसच्या युवकांना युवककाँग्रेसचेमाजी अध्यक्ष सैफनभाई शेख यांनी अजमेर शरीफ येथे प्रभाग क्रमांक चौतीसमधून निवडून यावं अशी प्रार्थना करण्यासाठी प्रभाग क्रमांक चौतीसच्या युवकांना पाठविण्यात आले. अजमेर शरीफ येथे प्रार्थनासाठी पाठवलेल्या युवकांचे नाव शोयब सातखेड, मोईन मणियार, रियाज मणियार, समीर मणियार, चांद चंदा, अझीम खान, इम्रान शेख, मोबिन पुगल, आफताब. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.